तर आज आले होते आमचे दाजी आणि आमचा मूड झाला की आपण आता चढणीचे जे खेकडे मासे असतात ते पकडण्यासाठी जाऊया. तर आम्ही निघालो शेतामध्ये. हा शेताचा सुंदर असा मोकळा रस्ता आहे आणि इथून पुढे जाताना आपल्याला ज्या शेतामध्ये खरं तर खेकडे सापडणार आहे तिथे आपण चाललेलो आहोत. इथं आलेलो आहोत आम्ही आणि सगळ्यांची धावपळ आहे की बाबा पटकन आपल्याला खेकडे भेटले पाहिजेत कारण घरी जायचे. आणि अशा ठिकाणी जिथं पाणी साचून राहतं, जिथं खूप मोठे खड्डे असतात, दगडे असतात, तिथं खेकडे सापडतात आणि हे खेकडे शोधण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. आम्ही म्हणजे आम्ही फक्त मेहनत एवढीच की पिशवी पकडणे, कारण सगळी मेहनत दाजींची होती. पहिला खेकडा सापडला आणि भवानी झाली. आनंद गगनात मावेनासा होता आणि शोधाशोध खूप चालू होती, कोणत्या बोळामध्ये कुठलं जाऊन खेकडा लपला असेल, त्याला बाहेर कसं काढायचं. ही टेक्निक फक्त आणि फक्त आमच्या दाजींना आमच्या घरामध्ये माहिती आहे आणि ते अतिशय चालाक पद्धतीने खेकडे काढत होते. छोटी पिल्लं, मोठे खेकडे दिसत होते. मुलांचा फक्त गोंधळ होता, इथं विळे, इथं सापडेल, तिथे शोधा, तिथं सापडेल. पण हे शोधण्याची जी टेक्निक आहे ती मात्र ज्याच्या त्याच्याकडेच असते आणि हे खेकडे आम्ही काढतोय. आज खेकडे खाण्याचा मूड होता. मी लाईफमध्ये पहिल्यांदा खेकडे खातीये आणि बनवणार सुद्धा पहिल्यांदा आहे, पण तरीही हे ॲडव्हेंचर ट्राय करण्यासाठी म्हणून आम्ही गेलो होतो खरं तर. आणि इथं जांभळाचं झाड पण होतं पलीकडच्या बाजूला, खूप सारी भरगच्च जांभळं त्याला होती. जांभळं मुलांनी आणून अक्षरशः त्यांनी गड तोडले, परंतु आंबट होती थोडीशी, पण खायला मात्र एक नंबर लागतात. आता सध्या तीनशे वीस रुपये किलो भाव आहे जांभळांचा, त्यामुळे हे जांभळं आम्हाला स्वस्त वाटली कारण फ्रीमध्ये मिळतात. निसर्ग आपल्याला किती भरभरून देतो पण आपण त्याचा सदुपयोग करत नाही. माझ्या हाताला सुद्धा जांभळं येत होती. विहिरीचं पाणी काठोकाठ भरलं होतं. आम्ही पूर्ण ही जी रांग आहे पाण्याची ती सगळी चेक करत चाललेलो होतो, कारण असं वाटत होतं की पुढे अजून खेकडे मिळतील. माणसाला खरं तर आशा जिवंत ठेवते असं म्हणतात, ह्याच आशेवरती आम्ही इथं खेकडे शोधत होतो आणि आमचं नशीब चांगलं की आम्हाला आतापर्यंत वीस पंचवीस खेकडे मिळाले. तर ह्या पाण्यामध्ये एवढ्या अडचणीत हात घालून खेकडं शोधायचं म्हणजे खरं तर तारेवरची कसरत आहे. आम्ही वरूनच दाजींना सावकाश शोधा, घाबरू नका किंवा काट्यांमध्ये जाऊ नका जास्त हे सांगत होतो. सगळ्यात मोठा खेकडा आम्हाला सापडला आणि इथे दिदीने घोळ केला, पिशवी थोडक्यात तिने सोडला असता खेकडा, पण सापडला. इतके खेकडे आम्हाला मिळालेत आत्तापर्यंत. घरी आलोय आम्ही आणि आता ह्या खेकड्यांची जबरदस्त भाजी होणार आहे. सोलायचा कार्यक्रम आहे. आमच्या दिदीला पण सोलायला येतात, दाजींना सोलायला येतात. मला मात्र त्याला हात लावायची भीती वाटते आणि मी हातात पण नाही घेऊ शकत. समर्थने आज डेअरिंग करून हातामध्ये घेतलाय खेकडा, पण त्याला तरीही भीती वाटत होती. आणि हे खेकड्यामध्ये जे आतमधलं मांस असतं ते तव्यावरती फ्राय करून खायला खूप छान लागतं असं दाजींनी सांगितलं. अतिशय बारकाईनं आपल्याला सगळी घाण स्वच्छ करावी लागते खेकड्यांची. हे हे अंडी आहेत खेकड्यांची आणि ही मी तव्यावरती आता फ्राय करणार आहे.
तुम्ही बघू शकता की फ्राय केल्यानंतर एवढंच होतं, पण याच्यातलं थोडं थोडं जरी सगळ्यांना दिलं तरी एक दीड चपाती आपण याच्याबरोबर खाऊ शकतो. भाजीची तयारी, जिरं टाकलंय मी आवर्जून, खोबरं, लसूण, कोथिंबीर, एवढाच मसाला खेकड्याला सफिशियंट आहे. आणि हे सगळं बारीक वाटण केल्यानंतर खेकड्यांचा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला आता ह्याची सुंदर अशी भाजी करून घ्यायची आहे. या ठिकाणी मी घरचा मसाला वापरलेला आहे आणि चांगल्या पद्धतीनं भाजून घेते मसाला. त्यानंतर फक्त घरकुल मसाला वापरला आहे. आणि जे पाणी आपण खेकड्याचं काढतो, ज्याची ग्रेव्ही आपण करतो पूर्ण नांग्यांची, तर ती ग्रेव्ही याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे, ज्याला आपण अर्क असं म्हणतो, खेकड्यांचा अर्क. तर तो याच्यानंतर याच्यामध्ये मिक्स केलेला आहे. हा जो आहे तो अर्क आहे आणि खूप छान भाजी आहे. तर तुम्ही ट्राय करा. व्लॉग आवडला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. Thank you so much.